नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज मी शेंगोळ्याची भाजी बनवत आहे. मस्त लागते खायला आणि घरातभाजी ला काही नसेल, तुम्हाला काही सुचत नसेल भाजी काय बनवू, तर ही भाजी नक्की ट्राय करा. अगदी घरगुती साहित्यामध्ये तयार होते. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले इथे मी मिक्सरचं भांडं घेतले. यामध्ये तिखटनुसार हिरवी मिरची घालायची, भरपूर लसूण घालायचा, कोथिंबीर घालायची, एक चमचा ओवा आणि एक चमचा जिरे घालायचं आणि हे मिक्सरमधून चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. आता हे वाटण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. यानंतर इथे एक आपल्याला बाऊल घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. तुम्ही पीठ कमी जास्त पण करू शकता, पण पीठ मात्र तिन्ही पण घ्यायचे आहेत. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि पाव चमचा हळद घालायची आणि जे हे वाटलेलं वाटण आहे ते अर्धं घालायचे आणि अर्धं आपल्याला फोडणीसाठी ठेवायचं आहे. यानंतर यामध्ये तिखटनुसार लाल मिरची पावडर घालायची. सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं मळून घ्यायचे. एकदाच पाणी न घालता जसं जसं पाणी लागेल तसं तसं यामध्ये पाणी घालून चांगलं पीठ मळून घ्यायचे. पण पीठ मळताना मात्र आपल्याला जास्त पातळ पण नाही मळायचं आणि जास्त घट्ट पण नाही मळायचं. तर बघू शकता असं हे पीठ मी मळून घेतलं आहे. आता पीठ मळल्यानंतर भिजत वगैरे अजिबात ठेवायचं नाही, लगेच आपल्याला याच्या शेंगोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे शेंगोळ्या तयार करायच्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा मी शेंगोळ्या तयार करून घेत आहे. जास्त जाड पण नाही करत आणि जास्त पातळसुद्धा नाही करत. आणि तुम्ही जर शेंगोळ्या जास्त जाड केल्या तर त्या शेंगोळ्या लवकर शिजल्या जात नाही, त्याचा जो रस्सा आहे तो दाटसर लवकर होत नाही. त्यामुळे काय करायचं, शेंगोळ्या थोड्याशा आपल्याला पातळच ठेवायच्या आहेत. तर बघू शकता अशाच इथे मी सर्व शेंगोळ्या तयार करून घेणार आहे आणि एकदाच सगळ्या शेंगोळ्या तयार करायच्या आहेत. बघू शकता जास्त जाड पण नाही केलेली आणि जास्त पातळसुद्धा नाही केलेली. तर बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे शेंगोळ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. आता आपण लगेच याला फोडणी देऊन घेऊया. तर इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. आता या कढईमध्ये दोन पळी तेल घालते. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आणि अर्धा चमचा जिरे घालायची. जिरे मोहरीची चांगली कडक फोडणी बसून द्यायची. त्यानंतर यामध्ये जे वाटलेलं वाटण होतं शिल्लक ठेवलेलं ते घालून घ्यायचं, कढीपत्ता घालायचा आणि चांगलं हे वाटण परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि चिमूटभर हिंग घालायचे आणि व्यवस्थित फोडणीमध्ये परतून घ्यायचे. आता यानंतर यामध्ये पाणी घालायचे. तर पाणी आवश्यकतेनुसार घालायचं आहे. तुम्हाला भाजी किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. गॅस फुल करायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि याला एक दणदणीत उकळी येऊन द्यायची आहे. चांगली उकळी आली की लगेच गॅस बारीक करायचा आणि यामध्ये जे आपण शेंगोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत त्या सगळ्या एकदाच घालून घ्यायच्या.
आणि शेंगोळ्या घालून झाले की लगेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. यानंतर गॅस मीडियम करायचा आणि उकळी येऊन द्यायची आहे. तर बघू शकता हा रस्सा एकदम पातळ आहे, अजिबात दाटसर नाही, याला आपण अजिबात वाटण घातलेलं नाही, तरी पण भाजीला आपला मस्त दाटसरपणा येतो. आता उकळी आलेली आहे, गॅस बारीक करायचा, यावर झाकण ठेवायचं, पण झाकण ठेवताना अर्धवट झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास आपल्याला ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. अर्धा तास झालेला आहे. तर बघू शकता मस्त असा खमंग वास सुटलेला आहे. आता याचा रस्सासुद्धा बघा किती दाटसर झालेला आहे आणि शेंगोळ्यासुद्धा छान शिजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हा जो रस्सा आहे मटणच्या रस्स्यापेक्षा भारी लागतो खायला. बघा तुम्ही मस्त असा दाटसरपणा या रस्स्याला आलेला आहे. शेंगोळ्या शिजल्यामुळे या रस्स्याला दाटसरपणा येतोच, मस्त लागते खायला. आणि घरात जर तुमच्याकडे भाजीला काही नसेल, तुम्हाला जर काही सुचत नसेल तर ही शेंगोळ्याची भाजी नक्की ट्राय करा. बघा मस्त अशी दिसत आहे आणि आपली इथे शेंगोळ्याची भाजी तयार झालेली आहे. घरगुती साहित्यामध्ये पटकन तयार होते, तुम्हीसुद्धा जरूर बनवा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मंडळी तुम्हाला जर झकास रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर झकास रेसिपीला सबस्क्राईब करा, शेजारीच बेल दिलेली आहे तिच्यावर क्लिक करा, म्हणजे झकास रेसिपीचे व्हिडिओ जेव्हा अपलोड होतील तेव्हा ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.